नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर आरवी बायाच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे मेगा फन फेअरला, म्हणजे की ही बघा न्यूयॉर्क सिटी आत बनवलेले आहे. तर आम्ही आता बुकिंग काउंटरपाशी जाणार आहोत, बुकिंग वगैरे करून बघणार आहे की किती बुकिंग तिकीट आहे.
तिकडे जायचं आहे, चला तिकडं. बघ तिथं आत खाव आहे.
तर मित्रांनो, तिकीट जे आहे ते 100 रुपये आहे प्रत्येकाला, लहान मुलांना काही नाही आहे. तर आम्ही तिकीट काढून चाललेलो आहे आतमध्ये. तर गर्दी आत्ता जस्ट स्टार्ट होणार आहे, कारण आम्ही स्टार्टिंगलाच आलेलो आहे, कारण 5ला स्टार्ट होतं आणि 9ला काहीतरी बंद होतं. तर तिकीट वगैरे आम्ही दाखवत आहे. बाप रे बाप, बघू शकता न्यूयॉर्क सिटी जी आहे ती अशा पद्धतीनं बनवलेली आहे. तर मी पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, आम्ही जिथं जिथं फोटो काढायचे आहे तिथं आम्ही फोटो काढत आहोत. तर बघा, तर ह्या पद्धतीनं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे इथं रील्स वगैरे जे करतात किंवा जे व्हिडिओज करतात तर त्यांच्यासाठी खूप भारी आहे. तर आम्ही आमचे रील्स किंवा जे काय आहे ते आम्ही फोटो सेशन केलेले आहेत. तर बघा, अरे वयाची पण चालू आहे मज्जा. तर गर्दी अजून थोड्या वेळानं होते, I think त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला.
तुझा तिकडं ये, ये इकडं. Very nice.
सर्वात जास्त फायदा याचा रील जे बनवतात, शॉर्ट जे बनवतात त्यांच्यासाठी आहे. कारण बघा किती छान लुक केलेला आहे. तर आम्ही ह्याच्यामध्ये पण बसलेलो आहे, म्हणजे ते व्हिडिओ बनवून देतात, मोबाईल आपलाच लावतात वरती आणि त्याच्यानंतर गोल गोल फिरवलं जातं. आपण त्याच्यावरती म्युझिक कोणतंही चेंज करू शकतो. तर बघा, प्रियासोबत एक करणार आहे मी आणि त्याच्यानंतर आरवी भैयासोबत पण मी एक केलेला आहे. त्याच्यानंतर सॉन्ग वगैरे लावून I think आपण शॉर्ट वगैरे टाकू शकतो, अशा काहीतरी आहे. तर इथं बघा, आता बर्डमध्ये म्हणजे मुलांच्या सेक्शनमध्ये आलेलं आहे. तर इथं बघा बर्डचा सेक्शन आहे. हे ओरिजिनल नाही आहे, तर आर्टिफिशियल बर्ड्स आहेत. तर हे बघा, मी ओळीने तुम्हाला दाखवतो आर्टिफिशियल बर्ड्स. हे बघा, ह्या पद्धतीनं बर्ड्स आहेत. ते फक्त बनवलेले आहेत लाईट बीट करून, जंगल विंगल करून किंवा अशा पद्धतीने की छोट्या मुलांना एकदम भारी वाटतं. तर भया बघा आमचा खूप हरकून गेलेला आहे. आरवी तर उड्याच मारायला लागलेली आहे.
काय रे भैया, ते काय बघ ना, ऑस्ट्रिच आहे, ऑस्ट्रिच आहे का? किती छान आहे रे, वाव. तू बघ सगळे ओळीने बघ. आहे का पॅरोट? कुठं आहे रे पॅरोट? पॅरोट किती आहेत? दोन दोन पॅरोट आहेत. हा बघा पॅरोट.
ह्याच्यामध्ये लहान मुलांना ओळखीचं फक्त पॅरट आहे. बाकीचे जे आहेत ते एकदम वेगवेगळे जे आहेत ते बर्ड्स आहेत, म्हणजे की जे कधी आपण बुक्समध्ये पण बघितलेले नाहीत. थोडेसे आहेत ओळखीचे, पण मेन तो पॅरटच आहे. तर पॅरट सर्वांना ओळखला.
तर सर्वात इंटरेस्टिंग जे इथं आहे ते लहान मुलांसाठी खास आकर्षण म्हणजे की रिअल जे आहेत ते बर्ड आहेत, म्हणजे रिअल पक्षी आहेत जे आपण आजूबाजूला बघतो आणि ज्या आपण पुस्तकामध्ये बघितल्या जातात, कधीच बघू शकत नाही. तर जंगलामध्ये वगैरे कुठं दिसतात किंवा बाहेरच्या देशामध्ये असतात. तर बघा भैया वगैरे एकदम खुश झालेला आहे, कारण तो रिअल समोर पक्षी येतात. आता आपण जर त्या जाळीच्या तिथं जाऊन थांबलो तर ते समोर येतात बरोबर. त्यांना खाऊ वगैरे टाकलं ना तर भैया बघा एकदम पळायला लागला आहे. त्याला कोणता पक्षी बघू आणि कोणता नको झाला, तो परत आर्टिफिशियलकडे गेलेला आहे. तर हा बघा, हा एक कोणता तर पक्षी आहे, तो थोडासा मला मोरागत दिसला, पण ह्याचं नाव काहीतरी गोल्डन वगैरे काहीतरी होतं. गोल्डन म्हणजे पूर्ण गोल्डन होता, सोन्यासारखा दिसत होता.
काय ते?
तर आता बघा हे पाकिस्तानी I think Kabul काय म्हणतात, मी तर तिथं आठवत नाही मला एक्झॅक्टली, पण काहीतरी काबूल कबूतर वगैरे असं लिहिलं. तर तुम्ही बघू शकता हे थोडेसे वेगळे आहेत कबूतर, म्हणजे पंख जे आहेत ते थोडेसे असे मोरासारखे केले झालेले आहेत त्यांचे. तर कलर्स जे आहेत ते दोनच आहेत, ब्लॅक आणि व्हाईट. तर बघा किती छान पद्धतीनं आहेत. तर आरवी भाया बघा फुल एन्जॉय केला. आणि त्यांचे पाय पण बघा, पाय पण कसे आहेत. तर आपले जे कबूतर आहेत ते पारवे आहेत ते वेगळे आहेत. बघा मी एकदम झूम करून दाखवतो तुम्हाला, इतके भारी दिसत होतं ना. तर आपल्यालाच बघितल्यावर इंटरेस्टिंग वाटतं ह्या म्हणजे एजमध्ये, तर लहान मुलांना किती भारी वाटत असेल. तर आता आम्ही आलेलो आहे पुढच्या बर्डकडे. तर हा आपला आहे पॅरोट, म्हणजे रिअल पॅरोट. आपल्या इकडे कसा आपण जनरली पॅरोट कोणता बघतो आपल्या आजूबाजूला, पूर्ण ग्रीन असतो. आणि हा जो पॅरोट आहे तो वेगळाच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये येलो कलर आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, ग्रीन आहे. तर बघू शकता. आणि त्याच्यामध्ये डिफरंट व्हरायटी आहे, ब्ल्यू व्हर्जनमध्ये आहे, व्हाईट व्हर्जनमध्ये आहे, म्हणजे पूर्ण व्हर्जनमध्ये तो आहे इथं. तर त्याच्यामुळे इंटरेस्टिंग वाटतं बघायला. तर हा बघा, ह्या वेगवेगळ्या चिमण्या आहेत. तर इथं बघा एकदम मस्त आहेत. मी आता झूम करून पण तुम्हाला प्रत्येक बर्ड दाखवतो. तर इथं बघा, हा बघू शकता, हा तर वेगळाच दिसतोय थोडासा. तर एका पोजमध्ये दोघं जण झोपलेले आहेत. तर बघा इकडं पण सेम स्टाईल आहे, कलर कॉम्बिनेशन बघा त्यांचं. हे थोडक्यात कबूतरच आहेत आपल्याकडले, पण ते थोडंसं त्यांचे नाव वगैरे थोडेसे वेगवेगळे आहेत. आणि इथं बघा घरटे केलेले आहेत आपल्या चिमण्या बघा. तर गावरान चिमण्या ज्या आहेत त्या आपल्याला आजकाल बघायला पण मिळत नाहीत, ज्या घरामध्ये पहिल्या असायच्या आपल्या लहानपणी. तर ह्या बघा, ह्या वेगळ्याच आहेत, जंगली चिमण्या असं मी म्हणू शकतो यांना. तर घरटे वगैरे दिलेले आहेत त्यांना. तर प्रत्येकजण ह्या रिअल एक्सपिरियन्स करतायत, म्हणजे की आतमध्ये घरट्यात जाणं, घरट्यावरती बसणं, जसं बाहेर त्यांचं चाललेलं असतं त्याच पद्धतीने इथं चालू आहे त्यांचं. आणि ह्याच्यामध्ये हे तर काय आपल्याला कुठेही दिसतात थोडा.
किती छान आहे बघ.
कसं आहे भैया? भैया हाय कर. वाव, कसा करतोय तो? टोची मारल. खूपच मोठा आहे हा. आणि तो काय नेमका कराय काय लागला बघू थांब. मोठा आहे तो, खूप मोठा आहे. अरे बापरे, कसले दिसते ते. ते पक्षी आहेत का काय? अरे उंचच आहे का? टोची मारल बरं प्रिया.
तर इथं आल्यानंतर आम्हाला सगळ्यात इंटरेस्टिंग जे वाटलं तो हा पक्षी आहे. तर इतका भारी पक्षी होता, म्हणजे की उंचच्या उंच आहे, त्याचं वेगळंच कलर कॉम्बिनेशन आहे, राखाडी वगैरे.
ए प्रिया, काय फिश बघ, किती छान फिश आहेत रे. कोणते कलर आहेत? कोणते कलर आहेत रे?
व्हाईट.
वाव, किती छान फिश आहेत. थांब जरा, थांब, किती छान आहेत रे.
ऑरेंज. ब्लॅक कुठे? ब्लॅक.
खूप सारे फिश आहेत.
ब्लॅक कुठे ब्लॅक?
वाव, आरवी थांब जरा, आला.
ओय.
किती फिश आहेत रे. अरे पण फिश किती झालं बघ ना, कसलं भारी वाटतंय.
पप्पा,
कोणता आहे तो?
तो
क्यूट आहे ना तो, ऑरेंज आहे. अबे इथं
मरलाय तो.
फिश कुठं आहे दाखव. कोणता फिश आवडला तुला? अरे तुला कोणता फिश आवडला दाखव, दाखव कोणता आवडला. तो आवडला?
दोन दोन
हा आवडला?
दोन आणले.
तो बघ कसा पळतोय.
मला मोठा पाहिजे.
तर सगळ्यात भारी आर्वी भैयासाठी होतं फिश, म्हणजे की वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे मासे आणि कलरफुल असल्यामुळे एकदम भारी वाटत होतं. आम्हालाच ॲक्च्युली भारी वाटलं, तर त्या दोघांना पण मज्जा आली सोडा. तर बघू शकता किती मस्त मासे दिसत आहेत, एकदम टनेल भरून मासे आहेत.
कोणाला जेवण द्यायचं आहे?
मला भेटलं.
त्या फिशला जेवण द्यायचं आहे? आ करतोय का तो बघ, तो आ करतोय का?
त्याच्या मम्मीने जेवण दिलंय.
त्याच्या मम्मीला म्हणावं जेवण द्या. सांग तिथं, तिथं मम्मी आहे तिची वर, तिथं वर ते आहे.
पाटी. छोटी पिल्ली नाही.
भैया भैयाला घेतो मी माझं कर.
मम्मी.
दाखवतो भैयाला, दाखवतो भैयाला. अरे बघ फिश.
तिथं पण आहे फिश.
इकड माझं.
इथं. इथं पण आहे.
तर तुम्ही बघून तुम्हाला पण लक्षात आलं असेल की किती मासे बघायला भेटणार होते. तर बघा एवढे मासे आम्ही बघितले, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या जातीचे आणि एकदम मधले इंटरेस्टिंगच होते. आता हे बघा, माशासारखे पण थोडेफार दिसत नाहीत, पण ते पक्षासारखेच वाटत होते. हे बघा, किडे मकोड्यासारखे पण दिसत होते काय काय. तर असे मासे होते की एकदम मज्जा आली आम्हाला. तर आता आम्ही मासे वगैरे बघून बाहेर आलेलो आहे. तर इथं तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही बाहेर एक्झिबिशनमध्ये हे लावलेलं जातं, म्हणजे लाकडाच्या वस्तू, जे हँडमेड्स क्राफ्ट वगैरे असतात, तर त्या सगळ्या बघा इथे केलेल्या आहेत.
मार्केट आहे. तुला एक फोन आला, उचलते.
तर चिनी मातीचं पण काय आहे. तर भैया बघा आमचा एक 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 बघत चाललेला आहे. इव्हिनिंगला 5ला स्टार्ट होतं आणि 9ला बंद होतं, त्याच्यामुळं आम्ही बरोबर ॲक्युरेट 5ला आल्यामुळं गर्दी खूप कमी आहे, बघू शकता. तर आरवीनं हे बघितलं म्हणजे की लेडीजचं वगैरे, तर ती म्हणते डोक्यातला चाप वगैरे घ्या म्हणून प्रिया घ्यायला लागलेली आहे. तर हा जो मेगा फनफेअर आहे इथं सर्वच गोष्टी आहेत. पुढं बघा आपल्या गावावर कशी यात्रा भरते, पाळणे बिळणे असतात तसं पण आहे. तर आता आम्ही बघणार आहोत भैया आरवीसाठी जे सुटेबल आहे तिथं आम्ही बसणार आहोत, म्हणजे त्यांच्यासाठी एक्सपिरियन्स करणार आहोत.
भैया भैयो भैया पाळणा बघ भैया. गाडी पळते, बस ना, कशी पळते. बसतो. कशात बसणार? ह्याच्यात बसणार? हो, तो आला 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 गेला. कशात बसायचं आपण? बसूया तिकडे. चल बाळा, बसो. कुठनं मारणार? पुढे पुढे बघ, पुढे. अरे तिकडे वळव ना. पळा पळा.
तर अशा पद्धतीनं भैया आरवीच्या आवडत्या गाडीमध्ये आम्ही बसून त्यांना चक्कर वगैरे मारलेले आहेत. तर आता आम्ही पुढं चाललेलो आहे, पुढं बघणार आहोत काय काय गोष्टी आहेत. तर भरपूर मोठे मोठे पाळणे पण आहेत, पण त्यांच्यासाठी सुटेबल नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही तर काय बसत नाही आहे. तर बघा भैया आणि मी पुढं पुढं चाललेलो आहे, प्रिया आणि आरवी मागे येत आहेत. त्यांना आईस्क्रीम वगैरे दिसलेलं आहे, पण आम्ही थोडंसं तसंच पुढं आलेलो आहे, कारण आईस्क्रीम देत नाही आम्ही त्यांना. तर बघा आता भैयाला आणि आरवीला हे आवडलेलं आहे, म्हणजे हे पाण्यामध्ये जे आपण बोटिंग वगैरे करतो त्या पद्धतीने आहे. दोघं पण बसलेले आहे हसत हसत, एकाच बोटामध्ये दोघांना बसवलेलं आहे.
सर प्रिया बाहेर ये. प्रिया त्यांना उनको बताओ ना.
म्हणजे जे फिरवायचं आहे ते आरवीला एक हाताने फिरवायला येतं आणि भैयाला एका हाताने फिरवायला येतं.
फिरव
तर बघू शकता अशा पद्धतीने दोघं पण बसलेले आहेत. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की आरवी ज्या बाजूला बसले तिथं वेट जास्त झालेला आहे आणि भैया वरती गेलेला आहे.
जोरात फिरव भैया, फिरव.
आणि आरवी ॲक्टिवली फिरवते आणि भैया पण फिरवतोय, पण ते एका बाजूला झोकत आहे गाडी.
आरवी फिरव फिरव.
तर आता आम्ही थोडं
आरवी इकडे ये,
ये ह्या बाजूला ये.
ये फ्रंटला.
भैया दोन्ही फिरव. त्याला जमत नाही का?
बस.
थांब ए नाही त्यांनी आता काय काय. ये आरवी इकडे या, फिरव जोरात. हा फिरव फिरव फिरव. अरे थांब की, अरे थांब. चलो म्हणजे काय तिथंच चालायचं काय? काय चलो.
त्याच्यानंतर भैया आरवीला आवडलं ते उंटावरती बसायला, पण त्यांना काय दोघांना एकटं बसता येत नाही, त्याच्यामुळे मी पण बसलेलं आहे मागं धरून. पण मला बसताना काय वाटलं नाही, पण जेव्हा मी बसलो ना तेव्हा तो उंट चालताना एकदम डेंजर वाटतंय. म्हणजे मला असं वाटत होतं की पायच टेकायला त्याच्यात काहीच नाही. तरी ते मी हळूहळू त्यांना चालवायला सांगितलं, पण बघताना भारी वाटलं, पण बसताना मला बघा मी किती अवघडून बसलेलो आहे, कारण मला भीतीच वाटत होती, कारण ते पायच धरायला कुठं, पायच ठेवायला कुठं नव्हतं. तो माणूस म्हणला की असंच ठेवा, काहीच होत नाही, कारण तो वाकडं तिकडे चालत होता.
आरवी दे ते.
आरवी भैयानं बघा आता खायला वेगवेगळ्या आपल्या आपल्या आवडीचा कलरचं घेतलेलं आहे. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. जेव्हा आलतो तेव्हा खूप कमी गर्दी होती, आता बाहेर बघा पार्किंगमध्ये खूप गर्दी झालेली आहे.